जिल्हा परिषद शाळा म्हटलं की भौतिक सुविधांचा अभाव हे आता चित्र पुसलं जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यातील संवत्सर जिल्हा परिषद शाळेचा चेहरा मोहराच बदललाय. लोकसहभाग आणि शासकीय योजनांच्या मदतीनं या शाळेत राबवलेले उपक्रम इतर शाळांसाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहेत. पाहूया त्याविषयी.
अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यातल्या संवत्सर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील आणि माजी सदस्य राजेश परजणे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी यांच्या सहाय्यानं शासनाच्या विविध योजना राबवून विविध विकासकामं केली गेलेत. तसंच शाळेच्या आवारात 3 मोठी सभागृह बांधून विविध प्रकारचे नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत.
विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अत्याधुनिक असे इंटरॅक्टिव्ह पॅनलची निर्मिती करून आपण विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातून विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागलेली आहे. हे इंटरॅक्टिव्ह पॅनल, त्याचप्रमाणे प्रोजेक्टर आपल्याला लोकप्रतिनिधी आणि मिशन आपुलकी अंतर्गत प्राप्त झालेले आहेत. याद्वारे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तासिकेची गोडी लागल्यामुळेच आपल्या शाळेचा शिष्यवृत्तीचा निकाल दरवर्षी उंचावत आहे. यासाठी आपल्याला सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत त्यांचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ आणि पालक यांचं भरपूर प्रमाणात सहकार्य मिळाल्यामुळेच आपली शाळा आज जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये एक आदर्श शाळा म्हणून ओळखली जात आहे.
शाळेतल्या इंटरॅक्टिव्ह बोर्ड तसंच संगणकामध्ये अभ्यासक्रमातील सर्व धडे रंजक पद्धतीनं स्टोअर करून ठेवण्यात आलेत. अतिशय रंजक पद्धतीनं अभ्यासाचे धडे गिरवताना विद्यार्थ्यांना सुद्धा या आनंददायी शिक्षणाचा अनुभव मिळतोय. तसंच व्हिडिओ आणि ऑडिओचाही आनंद घेता येतोय.
शाळेत खूप मोठं ग्राउंड आहे. आमच्या शाळेत ग्रंथालय आहे. त्यातले मी खूप पुस्तके वाचते. आमच्या शाळेत परसबाग आहे. त्यात आम्ही फळे, फुले, झाडे लावतो. माझी शाळा खूप सुंदर आहे. मला माझी शाळा खूप आवडते.
या शाळेत लोकसहभागातून स्वामी विवेकानंद हे 300 आसन क्षमतेचं सुसज्ज 3D सभागृह बांधण्यात आलंय. तसंच जिल्हा नियोजन समितीच्या 20 लाख रुपये निधीतून नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्राचा हॉल बांधण्यात आलाय. या विज्ञान केंद्रात गणित आणि विज्ञानाचे 520 प्रयोग ठेवण्यात आलेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण झाली.
या शाळेमध्ये आज जवळजवळ 300 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या शाळेला नाविन्यपूर्णमध्ये आपण पूर्ण शाळा डिजिटल पण केलेली आहे, क्लासरूम्स पण डिजिटल केलेले आहेत. त्याचबरोबर यांच्या प्रत्येक क्लासरूममध्ये आपण डिजिटल इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स पण दिलेले आहेत. त्याचबरोबर पूर्ण शाळा सोलार पॅनलवर आपण कव्हर केलेली आहे, त्याच्यामुळे विजेचाही प्रश्न त्या ठिकाणी कमी होऊन गेलेला आहे.
त्याचबरोबर इथे आपण एक सायन्स लॅब पण दिलेली आहे, जी विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली आहे. त्याच्यातून त्यांना रोज नवीन काहीतरी शिकायला मिळतं. त्याचबरोबर 3D hall पण आपण या ठिकाणी केलेला आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी डिजिटल क्लासरूम्समध्ये बसल्यानंतर 3D objectives बघून सुद्धा त्या ठिकाणी शिकत असतात.
तिथे बांधण्यात आलेल्या पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील शैक्षणिक सभागृहात जिल्ह्यातल्या ऐतिहासिक, धार्मिक, भौगोलिक स्थळांची चित्ररूपात माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांचं सामान्य ज्ञान वाढण्याच्या दृष्टीनं या हॉलची रचना केली गेली. शाळेमागच्या 4 एकर भागावर वृक्षारोपण सुद्धा केलं गेलंय. खेळण्यासाठी मैदानावर विविध प्रकारचं साहित्य बसवण्यात आलंय. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीकडून 3.5 लाख रुपये खर्चाचा गांडूळ खत प्रकल्पही उभारण्यात आलाय. शाळेतला कचरा आणि झाडांच्या पालापाचोळ्यापासून गांडूळ खत तयार करण्यात येतं. परसबागेमधल्या सेंद्रिय भाज्यांचा वापर शालेय पोषण आहारातील आहार बनवण्यासाठी केला जातो.
लोकसहभागातून डॉक्टर APJ Abdul Kalam, थोर वैज्ञानिक, माजी राष्ट्रपती यांच्या नावाने स्टेज या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम ज्या असतात, सांस्कृतिक मुलांचे कार्यक्रम असतात, काही वाढदिवस असतात, अशा कार्यक्रमाकरता एक आपला गावकऱ्यांचा सहभाग म्हणून लोकसहभागातून हे स्टेज या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. CCTV कॅमेरे देखील या परिसरात बसवलेले आहेत.
संवत्सर इथल्या प्राथमिक शाळेत 5 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केलेला असल्यामुळे शाळेला कायमस्वरूपी वीज उपलब्ध झाली. सौर ऊर्जेचा 100% वापर करणारी संवत्सर ही जिल्ह्यातली जिल्हा परिषदेची पहिली शाळा ठरली. रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे शाळेच्या इमारतीवरील पावसाचं वाहून जाणारं सगळं पाणी अडवून त्या पाण्याचा पुनर्वापर करण्यात येतोय.
आपल्या या मराठी शाळेसाठी ग्रामपंचायतमार्फत 14वा वित्त आयोग या निधीतून आम्ही सोलर बसवलेले, डिजिटल TV दिलेला आहे, प्रोजेक्टर बसवलेले आहे. तसेच 15वा वित्त या निधीतून आम्ही शाळेसमोर पेवर ब्लॉक बसवलेले आहे. DPDCमधून एक सायन्स लॅब उपलब्ध करून दिलेले आहे. परत वॉटर हार्वेस्टिंग केले, जेणेकरून पावसाचे पाणी संकलन करून आम्ही बोरमध्ये पाणी सोडले गेले आणि ते वर्षभर शाळेला उपयोग येतात.
सन 1908 पासूनचे सर्व शालेय प्रवेश दाखले डिजिटल प्रणालीद्वारे स्कॅन करून जतन करणारी ही राज्यातली पहिली शाळा ठरली. या सगळ्या गोष्टींमुळे संवत्सर शाळा राज्यातच नव्हे तर देशातही आदर्श शाळा म्हणून नावारूपास आली. संवत्सर प्राथमिक शाळेचे हे उपक्रम राज्यातल्या तसंच देशातल्या सर्व शाळांसाठी दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरणार आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.